हम सब, अरे हम सब, अरे कोण म्हणताय देत नाही? शासको, शासको, शासको! अरे होश में आके, अरे बात तो तुमको, अरे बात तो तुमको, अरे न्याय तो तुमको, अरे न्याय तो तुमको, अरे नहीं देंगे तो, अरे नहीं देंगे तो.
कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, न्याय तर द्यावाच लागेल, अशा अनेक एनएचएम कर्मचाऱ्याच्या गर्जनांनी दुमदुमले आझाद मैदान. आमरण उपोषणाचे हत्यार उपसल्यानंतर सुमारे 22 दिवसापासून एनएचएम 30,000 कंत्राटी कर्मचाऱ्याचा संप आझाद मैदान, मुंबई येथे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या लेखी आश्वासनानंतर अखेर मागे कर्मचाऱ्याच्या तत्वतः 15 मागण्या मान्य. 1, ईपीएफ ऐच्छिक सर्वांना लागू केले आहे. 2, पे प्रोटेक्शन सर्वांना लागू केले. 3, अपघाती विमा व अपघाती मृत्यू लागू. 4, एकवेळाचे बदली धोरण लागू. 5, एकवेळ विशेष बाबा 15% मानधनवाढ. 6, दरवर्षी मानधनवाढ 5%, 7.50%. 7, ग्रॅच्युटी सानुग्रह अनुदान सर्वांना लागू, सेवानिवृत्तीनंतर प्राप्त होणार. 8, संप कालावधीचे मानधन अदा करणार. 9, संप कालावधीत कोणत्याही कर्मचाऱ्यावर कार्यवाही नाही. 11, सीएचओ यांना 35,000 मानधन तसेच कामावर आधारित मोबदला 5,000. 11, 1 जुलै 2025 पासून मानधन वाढ लागू. 12, मानधन सुसूत्रीकरण नवीन व जुने कर्मचारी करिता नसती सादर. 1 3, समुदाय आरोग्य अधिकारी हे पद एससी लेव्हलला नियमित म्हणून निर्मिती करणार. 14, परफॉर्मन्स रिपोर्टबाबत अधिकारी अडचणी निर्माण करत असतात, त्याबाबत राज्य स्तरावरून पत्र देणार. 15, समायोजन बाबत 15 ऑक्टोबर पूर्वी मोठ्या कॅडरच्या ऑर्डरी काढणार. एएनएम, जीएनएम जोपर्यंत शासन अधिसूचना जारी होत नाही तोपर्यंत आरोग्यमंत्री महोदय सत्कार स्वीकारणार नाही, असे त्यांनी सांगितले. मागण्या मान्य झाल्याचे लेखी आश्वासनानंतर नियोजन एकत्रित समितीचा विजय असोच्या घोषणा देत नियोजन एकत्रित समितीचे समन्वयक गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली उत्साही वातावरणात सोडले आझाद मैदान.
एनएचएम एकत्रीकरण समितीचा, एनएचएम एकत्रीकरण समितीचा.